दुःखाचा नायनाथ करू नवा कारण सच्चिदानंद असणारा परमेश्वर सच्चिदानंद असतावा मातू इथं

रामा मला वाटत होतं तू सामर्थ्यशाली तुझ्या मध्ये पोचावत पण सगळं जर तुझ्या मध्ये तिकडे काय झालं तिकडे लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे बिभीषण च्या नागात आहे आणि खुशाल रामा, रामा तू इथं आला रामा असा पुरुषत्वाचे नाही काही काही का शब्द आम्ही बाबा तुझ्या मध्ये पुरुषात असता हिता आला नसता आम्ही पुरुषाचा विषय सोडून दे तू बाई जगतात तरी असता तेवढी सुद्धा लाज रामा तुझ्यात शिल्लक राहिली नाही आह लटके तुझे देखे गई लटकी तुझे सारा चटी गई लटकी तुझे दीदी गाते लटिकांची ती श्रीराम बाबा मी तुझा भक्त होतो तुझा गुणगार ऐकलं तुझी कीर्ती ऐकली महिमा ऐकला पार बाबा संग खोट संटक उम्रता वाजे तुझे बाबा मसं नु उठ कशा लात उपयोग रही एवढे मोठे वगुकुनातला तू चांगल्या घरातला तू इतका वाइट वाची इतका चुकीचा वाची जीवची जी जी। स्वप्नातच आले नव्हते तू का पुरुषांत केला ती तुका वायाची वाड विना शास्त्र धर्म बोलला विनाarni सांडिला सो मित्र एवढं नाव कमावला आज पर्यंत नीट वागला एक पत्नी एक वचनी मेला तर विभाग हटणार नाही हा पण गिल करा म्हणतात अरे एवढं पुण्य केलं आणि एका पापामुळे एका कलंकामुळे बाबा सापला कशाला बाबा बेबीशन शरणा वानर साठी सुग्रीवाचा दिला देत रावण गात करावया अरे बाबा तुला काय वाटत का नाही अरे बाबा तिकडे बिमिशन सोडला एवढी मोठी आठवा पद्म आनंद सांगितलेला आहे शेकडो करोडो आपजो वनव वामानात केली त्यांचा माय बाप बाबा तू खुशाल त्यांना सोडून आलाय लक्ष्मणाला सोडून आलाय अरे विचार कर आम्ही एक एक गोळ आंबोळ्या गिरू जपू ब्रह्मांड गोळ काय रावणाचे बळ आणि सगळं जिंकावया बाबा कशाची भीती होती आम्ही एक एक गोळांगुळ अगं माझ्यासारखं तुझ्याकडे किती पठ्ठे येत आबा एकटा एक हनुमान लंका गाजून आलाय लंकेचा विषय सोडून दे बाबा ब्रह्मांड केवढा असतं ब्रह्मांड मांड माहिती बघांड केवढा असत ही सूर्यमालेत बसती अशा अनंत सूर्यमाला आकाश गंगेत येते आणि अशा आकाश गंगेचे अनंत भगुमांडवंत आणि अशा भगुमांडाला एका बिंटामध्ये आमच्या सारखा यज्ञ पठ्या सेकंदाप गिरी एवढा बाबा विटपाला कळली हि तर याची काय गरज होते गाई तळ माई सोमित्रनी सांडोनी सतवर तू रघुवीन समोर धाडीला बाबा अरे बाकीच्या जाऊ दे वक्ताच नातर बुझ लक्ष्मणासोबत आहे हावे बाबा लक्ष्मण तिथं विवाह अवस्थेमध्ये पडलेला आहे सूर्य उगवायच्या आत जर लक्ष्मण उठला नाही लक्ष्मणाचा पार झाला वय तुम्ही सुद्धा तू हिता आला आला ते आला आणि माझ्याकड तुझा बाण लावला असं का केलं वर ते कार समजला तुझ्या मधलं सामर्थ्य समजलं खुशारित बस शेकंदामध्ये औषधी हुरकतो घेऊन जातो लक्ष्मण उठवतो तेवढ्यावर थांबत नाही आला त्याचा सुद्धा काटा करतो म्हणजे तुला सुख विकळ बंदूर निसाडीला ऐकता भरता चकित झाला मोठा अन्याय केला लक्ष्मण माधव सांगला कोण म्हणतोय हनुमान ऐकलं कुणी बघतानी अरे बाबा हे काय म्हणतोय विचार महत्व लागले

गवी कावाला रूटीन नदितो बाण्या दे कोणी नामांकित तत्व न येते पयाला गवी कावाला सुद्धा विचार केवळ नाही गवी कावाला सुद्धा पहुंचीत नाही कोणी य कुठला य इतक सामवते ह्याकडे तवी सुद्धा माझ्या बाराला आदर देऊन मान देऊन सन्मान देऊन हितपवित आलंय इतकी काय म्हण तूत म्हण युद्ध वाटले सत्व रासेच युद्ध चालू असलं पाहिजे आणि बघा पुस्तक वाम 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 म्हणतोय भक्त असला पाहिजे भगत विचार करता वर्ष पाठी पेटेला रामेदाय बाबा आनंद वाटला भक्ताला मनात विचार करतोय बघ का बाबा बघ झालं चौदा वर्ष होत आली माझ्या बाबाचं नाव ऐकलं नाही चौदा वर्ष होत आली माझा कुठे काय करतोय माहित नाही बर झालं आलाय रामानीच पाठवलाय कुठप आलाय राम कधी येणार विचारून घेऊ विचार करतोय राम भावात रा, बुकाळ राम सेम असेल प्रणत पाळ श्रीराम अरे जगाचं जीवन असणारा माझा राम या जगातील प्रत्येक जीवाच पालन करणारा माझा वाम आहे प्रत्येकाविषयी दया असणारा माझा वामय माझ्याविषयी रामाला दया आली आणि म्हणून रामान रा हनुमंताला पाठवलं वानराला पाठवलं आता राम कसाई विचारून घेऊ राम दो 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 दो। जीवी जीवा समाधान चिदन ओला प्रत्येकाच्या भगवद्गीतेमध्ये सांगितलेलाय प्रत्येकाच्या उदयामध्ये वामय आहे सर्वस्य चहा मृदिसांनिविष्ट प्रत्येकाच्या उदयामध्ये वामय जीवाच असताना रामय तैसा उदयामध्ये म्हणजे हृदयामध्ये रामाशिवाय कोण नाही असा आत्मा गाँए। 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 राम असा राम दयालय कुपाल म्हणून हनुमंताला माझ्याकडे पाठवलं बघत विचार राम नाही येत दिवस होतो कृपा करून त्वरित कपिवत पाठविला वामाची कथा नाही सविस्तर विचारू पुन्हा पुन्हा भगत विचार करता यासी पुजता प्रवर्ती राम कथा सविस्तर आम्हाला सांगेल वानर अति चतुर दिसत आहे चतुर दिसतय

आनंद आटलेला आहे प्रेम दाटून आलेला आहे भांडारच्या व्याकरणामध्ये आम्ही गेलो सादर शब्द तयार झाला म्हणजे आदर युक्त प्रेमयुक्त भावने भक्तानं हनुमंताला रामाची कथा विचारायला सुरुवात केली हनुमंताला हात जोडले भरता ना हरमंत हरमंत अरे बाबा तू कोण आहे इथं कशाला आलाय एवढं मोठं लोक का घेतलंय आणि एवढा मोठ्याची मोठा दोन आज पर्वत आ, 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 आ. काय घेऊन चाललाय मला सांग राम वाटे आला म्हटल्या तुझं गोपाया आता आहे तर कुठेतळीला लक्ष्मण म्हणा वान बनते आणि माझी तुझी तर वख नाही कस काय चाला रामाची आणि तुझी वख कधी बसून झाली कशाला नावाच नाव घेतोय कुणाचं युद्ध चालू आहे लक्ष्मणाचं काय म्हणत होता लक्ष्मण तिथं सोडलाय नेमकं काय झालं कोठे राव नावी कोण हे तू युता हा या पुढे वाचकाची सेवा हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज पंढरपूरकर सूचनाची सेवा हरिभक्त पारायण सुभाष गायकवाड पंढरपूर हे करतील पर्वत कशा लागी देतो सी वेळोवेळा राम स्मरसी मी तुम्हाची सख्य कहेचे अरे बाबा हनुमंत हनुमंत नीट सांग रामाचं आणि तुझ सख्य कस काय भानगड आहे नीट सांग हा समोर हो तू वाचे दवा मा जने उदास होशी वानला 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 का म्हणतोय वानरा हळू म्हणतो अजून माहित नाही वानला नेमकं काय भातगालय कशाची गोष्ट आहे राम का म्हणतोय सविस्तर साय पुन्हा पुन्हा भरत बोलताय